नमस्कार, मी विद्या गोरे आजच्या जीवन आनंद या सदरमध्ये सर्वांचं स्वागत करते. आज बघूयात प्रकाश जोशी यांनी मांडलेलं मनोगत, सुख म्हणजे नक्की काय? मला सांगा, सुख म्हणजे नक्की काय असतं? प्रशांत दामले यांचं सुखाशी आनंदाशी सांगड घालणारं प्रचंड लोकप्रियता लाभलेलं असं हे गीत. हे गाणं सादर होताना ऐकणारे सर्व श्रोते हळुवारपणे अशा आनंदोत्सवात आपोआप सहभागी होत जातात. चेहऱ्यावर पसरलेला आनंद म्हणजे वाट्याला आलेल्या सुखाचं दृश्य स्वरूपात व्यक्त होणं असतं. म्हणूनच सुखी रहा असा आशीर्वाद मोठ्यांकडून दिला जातो. हा आशीर्वाद सुखी, समाधानी आणि आनंदी आयुष्य लाभावं यासाठी दिलेला असतो. सुख लाभलं की पुढची पायरी हर्षभरल्या क्षणांचं स्वागत करण्यासाठी मनाची कवाडं उघडण्याची असते. त्यानंतरच आपल्याला आल्हाददायक क्षणांचा मनपूत आनंद मिळू शकतो. लहान मुलांमध्ये आनंदाचा झरा सतत वाहत असतो. त्यांचं हसणं, खिदळणं, बागडणं, निरागसता या सर्वांमध्ये आनंद ठासून भरलेला असतो. मनासारखं घडलं की चेहऱ्यावर खुदकन उमटलेलं हसू ही झालेल्या आनंदाची पावती असते. लहानग्यांच्या अस्तित्वामुळे घर हसरं होतं, आनंदाचा सुखावणारा वर्षाव करणारं होतं. सात आठ वर्षाच्या आमच्या नातवाला ओमकारला आंब्याचं लोणचं अतिशय प्रिय होतं. मात्र ओमकारच्या बाबांचा लोणच्याचा कमी खाण्यावर कटाक्ष असायचा. आजी आजोबा म्हणून आम्ही ओमकारचा हट्ट पुरवायचो, तो देखील बाबा ऑफिसला गेल्याची खातरजमा केल्यावरच. या लोणच्यामुळेच एक दिवस एक गमतीदार प्रसंग ओढवला. माझ्या बाजूला जेवायला बसलेला ओमकारच्या पानात त्याच्या हट्टाप्रमाणे लोणच्याची मोठी फोड घातली. ओमकार खुशीत मजेत जेवायला सुरुवात करणार इतक्यात दारावरची बेल वाजली. दोनदा वाजलेली बेल ही ओमकारच्या ओळखीची नव्हे तर त्याच्या बाबांच्या आगमनाची धोक्याची घंटा होती. हे लक्षात आल्यावर पुढच्या एका क्षणात ओमकारने त्याच्या पानातली लोणच्याची फोड उचलून माझ्या पानात टाकली आणि निश्चिंत होऊन मिश्किलपणे आम्हा सर्वांकडे बघत राहिला. ओमकारचे बाबा आत आले, विसरलेली कामाची वस्तू घेऊन लगेच निघून गेले. मग निर्धास्त होऊन ओमकारने माझ्या पानातली लोणच्याची फोड पुन्हा स्वतःच्या पानात स्थानापन्न.
केली आणि त्यानंतर अवघड प्रसंगातून निसटल्याचा अन आंब्याचं लोणचं फोडीसह चाखत माखत खाण्याचा आनंदोत्सव त्याने आमच्यासह साजरा केला. लहानग्यांचा लढीवाळपणा, निरागसता म्हणजे सुखद क्षणांची पखरण असते. अंगणात पडणाऱ्या प्राजक्ताच्या फुलांच्या सड्यासारखी ताजी, टवटवीत. सदा सर्वकाळ आनंदात असावं असं प्रत्येकाला मनोमन वाटतं. यासाठी गरज असते ती आपल्या आयुष्यात आलेले सौख्याचे, आनंदाचे क्षण चोखंदळपणे वेचण्याची, उत्सवासारखे साजरे करण्याची. गणेशोत्सव, दसरा, दिवाळी अन होळी अशा सणांचं वैशिष्ट्य असतं ते आरत्या, आरास, कंदील, रांगोळ्या, रंगांची उधळण, गोडधोड पदार्थ अशा विविधतेत दिसतं. एकत्र जमून एकमेकांना शुभेच्छा देऊनच हे आनंद सोहळे साजरे केले जातात. असे सणवार म्हणजे आनंदोत्सवाची, क्षणांची देवघेव असते. त्याचप्रमाणे विनोदाचा गाभा असलेली नाटकं, चित्रपट प्रेक्षकांच्या मनात हर्षभरली तरलता आपसुकच निर्माण करतात. आचार्य अत्रे यांचं मोरूची मावशी हे नाटक याचंच चपखल उदाहरण आहे. या नाटकात मावशीची भूमिका करणारा नट स्वतः पुरुष पुरुष असल्याचं भान कायम राखत प्रत्येक प्रसंगात क्षणाक्षणाला हास्यस्फोट घडवतो. प्रेक्षागारातले सारे स्थळाकाळाचं, वयाचं कसलंही भान न ठेवता अशा प्रसंगांचा आनंद मनमुराद लुटतात. काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर या भावना आपले शत्रू आहेत अन तेच मनाला मिळणाऱ्या आनंदात मोठे अडथळे निर्माण. सारलं तरच सर्वांना हवंहवंसं वाटणारं हर्षभरलं आनंद. नातलग, मित्रमंडळी यांच्याबरोबर रंगलेल्या गप्पांमधल्या.